तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आम्हाला एक मनात विचार आला की कशा पद्धतीने आपण ह्या संगमनेरला पुढे नेलं पाहिजे. संगमनेर टू पॉईंट झिरो म्हणजे काय, तर आजपर्यंत जी संगमनेरची प्रगती झालेली आहे त्याचा पुढचा टप्पा गाठणं हे आता आपल्या सगळ्यांच्यासाठी गरजेचं आहे. ज्या पद्धतीने मोबाईलमधलं सॉफ्टवेअर असतं, जुनं सॉफ्टवेअर पण चांगलं असतं, पण नव्या सॉफ्टवेअरमध्ये फीचर असतात, टेक्नॉलॉजी चांगली असते, परफॉर्मन्स चांगला असतो आणि त्यासाठी नवीन सॉफ्टवेअर हे डाउनलोड करावंच लागतं. त्या पद्धतीने संगमनेरच्या विकासासाठी देखील आता मोठ्या पद्धतीने काम करणं खरं गरजेचं आहे आणि म्हणून संगमनेर टू पॉईंट झिरोचा जाहीरनामा आम्ही तयार करण्याचं काम सुरू केलं. संगमनेर टू पॉईंट झिरोचा जाहीरनामा करत असताना तो जाहीरनामा जवळजवळ सहा हजार पेक्षा जास्त लोकांनी त्याच्यामध्ये आपले मतं व्यक्त केली, ऑनलाईन पद्धतीने केली. आम्ही लोकांच्या घरोघर गेलो, प्रत्येकाला विचारलं काय करायचंय संगमनेरमध्ये, तुमची काय अपेक्षा आहे, कोणत्या पद्धतीचे कामं करणं गरजेचं आहे, आणि ते सगळे कामं लोकांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली. जवळजवळ दहा पंधरा हजार पेक्षा जास्त सूचना आल्यात. या सगळ्या सूचना एकत्र केल्या गेल्या आणि या सूचना एकत्र करून आज संगमनेर टू पॉईंट झिरो आपण तयार केलेला आहे. जे तुमच्या समोर मांडत असताना मला एवढंच सांगायचंय काय हा फक्त काही जाहीरनामा नाही, तर हा आमचा शब्द आहे की पुढच्या पाच वर्षात ह्यातले शंभर टक्के कामं पूर्ण करून दाखवू. कोणाचंही सरकार असो, निधी कमी पडू देणार नाही, निधी कमी पडणार नाही, हे सगळे कामं आम्ही करणार. युवकांसाठी एक इनोव्हेशन सेंटर आपल्याला करायचंय, नोकरी असेल, व्यवसाय असेल, याच्यामध्ये मदत करण्यासाठी युवकांसाठी एक स्वतंत्र व्यासपीठ आपल्याला तयार करायचंय. महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर तयार झालेला आहे. या महिलांच्या सुरक्षतेसाठी आपल्याला आता नगरपालिकेच्या वतीने महिला सुरक्षतेचं कमांडोचं पथक आपण तयार करून ते पूर्ण संगमनेर शहरामध्ये फिरेल आणि महिलांची सुरक्षा करण्याचं काम करेल.
मी परवा एका जेदे कॉलनी मधल्या दुकानामध्ये गेलो होतो, सत्तर वर्षाच्या एका आजीचं एक गिराईक आलं आणि गळ्यातली चेन काढून घेऊन गेलं. परवाचीच घटना आहे. या सगळ्या घटनांवर कंट्रोल करण्यासाठी पोलिसांच्या मदतीने संगमनेर नगरपालिका जी आहे ते स्वतंत्र असं एक कमांडो पथक करेल. महिलांच्या आणि पुरुषांच्या देखील टॉयलेटची व्यवस्था संगमनेर शहरामध्ये कमी आहे, सार्वजनिक शौचालयाची. हे एक वर्षापूर्वी मी एक कोटी रुपये खर्च करून ई टॉयलेट आणले. इथं मालदाड रोडला भाजी बाजार आहे, तिथं जर तुम्ही गेले तर तुम्ही पाहिलं तर ते ई टॉयलेट लावलेलं आहे. आपल्या घरात नसेल इतकं स्वच्छ ई टॉयलेट आहे. तुम्ही कधीतरी जाऊन त्याचा वापर करा. एक रुपया टाकावा लागतो, दोन रुपये टाकावं लागतात आणि अत्यंत सुंदर आणि छान आणि स्वच्छ असलेलं असं ते ई टॉयलेट आहे, कोणी वापरू शकतं असं आहे. असे ई टॉयलेट आता प्रत्येक गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आम्ही करणार आहे. अंगणवाड्यांची संख्या आम्हाला वाढवायची आहे. महापुरुषांचे स्मारक आम्हाला करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा झाला पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने मी एकनाथ शिंदे साहेब परिवहन मंत्री असताना त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे जाऊन मी त्यांच्याच सहीनी या एस टी स्टँडसाठी हे महाशय आमदार होण्याच्या आधी मी तिथं जागा घेऊन आलेलो आहे. त्या जागेवर अश्वारूढ पुतळा करायचा होता म्हणून आम्हाला निधी पाहिजे होता. विखे पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलं जिल्हा नियोजन मधून मी निधी देतो आणि त्या निधीसाठी खऱ्या अर्थाने ते काम थांबलेलं आहे. आता ते काम काय जागेसाठी थांबलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असेल, त्याच्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, त्याच्यानंतर तिथे शेजारी विक्टोरिया क्रॉस विजेते नामदेवराव जाधव यांच्या नावाने शहीद स्मारक शंभर फुटी तिरंगा झेंडा लावून करायचा असेल, जेव्हा बस स्टँड पासून इकडून हॉटेल एखादा माणूस जाईल तर तो बघत बघत जाईल की किती सुंदर हे संगमनेर शहर झाले, महापुरुषांचे त्या ठिकाणी स्मारक झालेत. अशा पद्धतीचं व्हिजन आम्ही त्या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं देखील पुढच्या पाच वर्षात आम्ही काम करणार आहे. हक्काचे घरं, आजही संगमनेर शहरामध्ये अडीच हजार असे परिवार आहेत का ज्यांना स्वतःचं घर नाही, कारण स्वतःची जागा नाही. अशा सगळ्या स्वतःची जागा नसलेल्या लोकांना हक्काचं स्वतःच्या मालकीचं घर पुढच्या पाच वर्षामध्ये म्हाडाच्या माध्यमातून देण्याचं देखील नियोजन आपण याच्यात केलेलं आहे. हॉस्पिटल, महिला हॉस्पिटलचं मी तुम्हाला सांगितलं, पाच वर्षापूर्वी मंजूर झालेलं हॉस्पिटल आहे. हे पाच वर्षापूर्वी मंजूर झालेलं जे हॉस्पिटल आहे ते पूर्ण करण्याचं काम देखील आपल्याला या पुढच्या काळामध्ये करायचं आहे. अनेक संगमनेर मधल्या जागांवर आरक्षण आहेत.
आरक्षण काही लोकांनी असं सांगितलं की आरक्षण काढण्यामध्ये थोरात साहेब असतील किंवा आम्ही सगळे असू, आम्हाला जमलं नाही. अहो, हे आरक्षण संगमनेर शहरामध्ये एकोणावीसशे ऐंशी साली आलेले आहेत. थोरात साहेब आमदार होण्याच्या पाच वर्ष आधीपासून आरक्षण आहेत. आज आरक्षण आलेले नाहीत. पण मी तुम्हाला सांगतो की हे आरक्षण काढण्यासाठी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांकडे मीच बैठक पहिल्यांदा लावली आणि त्याच्यामध्ये आम्ही तांत्रिक एक मार्ग शोधला. थोरात साहेब महसूल मंत्री होते त्यावेळेस आम्ही खूप प्रयत्न करत होतो की हे कसं आरक्षण काढायचे, परंतु आरक्षण काढण्याची एक प्रक्रिया असते. थोरात साहेबांच्या नंतर दोन वर्ष विखे पाटील साहेब देखील महसूल मंत्री होते, त्यांच्याही काळात आरक्षण काढता आले नाही, कारण त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी होत्या. मात्र ते आरक्षण आता आम्ही काढण्याचा तांत्रिक मार्ग काढला आणि त्याच्यातून आता ते आरक्षण शंभर टक्के आरक्षण ज्याच्यावर घर आहेत ते आम्ही पुढच्या एक वर्षाच्या आत काढून प्रत्येकाचा सातबारा जो आहे तो त्याच्या नावावर करून देण्याचं, विशेष करून इंदिरानगर मधलं सर्वे नंबर एकशे सहा असेल, एकशे पाच असेल, सगळे कामं पुढच्या काही दिवसामध्ये होतील हे आमचं या निमित्ताने वचन आहे. संगमनेर शहरामध्ये धुळीचे फार मोठी आता प्रश्न निर्माण झालेला आहे. धुळीचा प्रश्न यासाठी निर्माण जास्त झालाय कारण मागच्या चार वर्षामध्ये प्रशासक राजमध्ये या गावामध्ये रस्त्यांचे कामं झाले नाही, रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. हे रस्त्यांचे खड्डे जे पडलेले आहेत या पडलेल्या खड्ड्यांमुळे धुळीची संख्या वाढलेली आहे, धुळीचं साम्राज्य वाढलेलं आहे. या धुळीसाठी रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करून शंभर टक्के रस्ते चांगल्या पद्धतीने तर करायचेच, पण त्याचबरोबर ऑटोमॅटिक स्वीपिंग मशीन जे आहे, झाडू मारायचे मशीन येतात, त्याच्यातून धूळ जात असते, ते मशीन देखील संगमनेर नगरपालिका घेणार आणि पुढच्या काळामध्ये शंभर टक्के धूळमुक्त शहर म्हणजे संगमनेर शहर होणार, शंभर टक्के अतिक्रमण मुक्त शहर म्हणजे संगमनेर शहर होणार. आणि या ठिकाणी जे रस्त्यावर गाडी लावून भाजी लावून विकणारे आमचे छोटे मोठे व्यापारी आहेत यांच्यासाठी एक चांगली अशी व्यवस्था करून त्यांचाही व्यापार झाला पाहिजे आणि ट्रॅफिकलाही त्रास झाला नाही पाहिजे अशा पद्धतीचा एक मार्ग या निमित्ताने आपण काढतोय आणि सगळ्या लोकांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करण्याचं काम देखील आपण करणार आहे. पत्रकारांसाठी एक स्वतंत्र पत्रकार भवन करायचं आहे, त्याचबरोबर दिव्यांगासाठी दिव्यांग भवन करायचं आहे. हे सगळे काम आपल्याला करायचे आहेत. पंपिंग स्टेशनच्या तिथे संगमनेरचं जे पंपिंग स्टेशन आहे तिथे डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना आपण स्विमिंग पूल केला होता. यांच्या कालच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत का आम्ही स्विमिंग पूल करणार. हा स्विमिंग पूल ब्याण्णव साली आपण केला होता. मात्र त्या स्विमिंग पूलमध्ये दोन तीन आमच्या तरुणांचे तिथं दुर्दैवी निधन झालं आणि स्विमिंग पूल त्याच्यामुळे आपण बंद केला. आता त्या स्विमिंग पूलच्या जागेवर आपण एक सुसज्ज असं हेल्थ क्लब जे गोरगरीब माणसाच्या मुलांसाठी असेल, जिम असेल, स्विमिंग पूल असेल, तिथं रेस्टॉरंट असेल, ज्याला मोठा हेल्थ क्लब परवडत नाही त्याच्यासाठी सामान्य माणसासाठी एक खुलं असलेलं एक हेल्थ क्लब नगरपालिकेच्या वतीने आम्ही करणार आहे.
पार्किंगची व्यवस्था करायची. नेहरू गार्डन इतकं सुंदर गार्डन आहे, त्याचं सुशोभीकरण करायचंय, सुंदर असं गार्डन करायचंय, लहान मुलांसाठी अद्ययावत अशा खेळण्या आणायच्या आहेत, बटरफ्लाय पार्क सारखे नवीन नवीन गोष्टी तिथं आणायच्या आहेत आणि अतिशय चांगलं असं नेहरू गार्डन देखील पुढच्या एक वर्षाच्या काळामध्ये आपण करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंग नॅशनल ग्राउंडच्या तिथल्या एस टी पी प्लांटच्या बाबतीत अनेक लोक बोलत असतात. मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की ज्या वेळेस स्थानिक लोकांनी विरोध केला की एस टी पी प्लांट करायचा नाही, आम्ही तातडीने त्या निर्णयाला स्थगिती दिली आणि आजपर्यंत तिथे एस टी पी प्लांट आम्ही होऊ दिला नाही. तो एस टी पी प्लांट आता गावाच्या बाहेर जाईल आणि यंग नॅशनल ग्राउंडच्या तिथं एक भव्य असं क्रीडा संकुल त्या ठिकाणी आम्ही करणार, जेणेकरून त्या भागातल्या युवकांसाठी अत्यंत चांगली अशी राहण खेळण्याची व्यवस्था आपण करणार आहे. त्याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी देऊन, टेंडर देऊन, नारळ फोडून कार्यक्रम कार काम सुरू झालं होतं, परंतु त्या ठिकाणी जे विघ्न संतोषी लोक बसलेले आहेत त्यांनी त्याला स्टे आणला दबाव टाकून, कारण ते माझ्या निधीतून होत होतं, त्यांना श्रेय भेटू नये आपल्याला म्हणून त्यांना स्टे आणलेला आहे आणि मागचे सहा महिने ते काम बंद आहे. परंतु मी खात्री देतो की नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लगेच पाच डिसेंबरलाच तिथल्या क्रीडा संकुलचं काम चालू होईल आणि एक अद्ययावत असं क्रीडा संकुल, जसं इकडचं क्रीडा संकुल आहे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांच्या नावाने, तशाच पद्धतीचं एक क्रीडा संकुल ते एस टी पीच्या आणि यंग नॅशनलच्या ग्राउंडवर देखील आम्ही पाच डिसेंबरलाच त्या ठिकाणी त्याचं काम चालू करू. शहरामधील अनेक समाजाचे स्मशानभूमी आणि अमरधाम आहेत. आपलं अमरधाम अत्यंत चांगलं आहे. काल कोणीतरी एका चॅनलवाल्यांनी ते अमरधाम दाखवलं, आता अमरधाम कुठं आहे आणि दुसरंच काहीतरी दाखवलं. टीव्ही त्या कोणत्या तरी युट्यूब चॅनलने दाखवलं की गार्डनची अवस्था काय आहे. आमदार तिथं त्या युट्यूब चॅनलवाल्यांना घेऊन गेले आणि दाखवलं की इथं बघा दारुडे बसलेले आहेत. अहो दारुडे बसलेले, एक वर्ष प्रशासक होता, तुमचं राज्य होतं, तुम्ही काय केलं? गार्डन आम्ही केले. प्रशासक राजमध्ये ते गार्डन तिथं त्याची कोणीही काळजी घेतली नाही, नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नसल्यामुळे कोणीही त्याची काळजी घेतली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की हे संगमनेर टू पॉईंट झिरोचं विजन ज्यावेळेस आम्ही तुमच्या समोर आणलं त्यावेळेस विकसित भारत होत असताना, विकसित महाराष्ट्र होत असताना त्याच्या संगमनेरचं देखील योगदान असलं पाहिजे, या अनुषंगाने आम्ही खऱ्या अर्थाने हा प्लॅन तयार केलेला आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत आता पोहोचतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचतील, तुमच्या घरोघर आमचे कार्यकर्ते येऊन त्याचे प्रती देतील. पण मला तुम्हाला सांगायचंय हे सगळं आम्ही कसं करणार, काय करणार मी तुम्हाला सांगितलं, पण कसं करणार हे पण महत्वाचं आहे. कारण शब्द देणारे अनेक लोक असतात, काम कसं करणार हे महत्वाचं असतं. आम्ही याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या ज्या सुविधा नगरपालिकेच्या आहेत त्या ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन होतील. ज्याला जिथं कचरा दिसला त्यांनी फोटो टाकायचा, कचरा त्याचा उचलला जाईल आणि त्याला मेसेज येईल की कचरा उचलला गेलेला आहे. अशा पद्धतीचा ॲप तंत्रज्ञानाचा वापर करून आपण करणार आहे. नगरसेवकांसाठी नगरसेवकांसाठी एक आचारसंहिता आपल्याला खऱ्या अर्थाने करायची आहे की कोणतेही आमच्या संगमनेर सेवा समितीचे नगरसेवक हे स्वतः ठेकेदारी करणार नाही आणि अप्रत्यक्ष देखील दुसऱ्याच्या नावावर देखील ठेकेदारी करणार नाही, अशा पद्धतीचा आम्ही त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि एवढंच नाही तर प्रत्येक नगरसेवकाचं आणि नगराध्यक्षाचं दर वर्षाला प्रगती पुस्तक तयार करून ते लोकांच्या पुढे आम्ही मांडणार की या एक वर्षात या नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांनी काय काम केलेलं आहे. लोकसहभागातून खऱ्या अर्थाने विकासाचं काम आपल्याला करायचं आहे. ज्येष्ठ नागरिकांना आणि माजी सैनिकांना विशेष प्राधान्य आपल्याला या सगळ्या कामामध्ये द्यायचंय. पुढच्या शंभर वर्षात देखील काय कामं करणार याचा देखील एक आराखडा आपण तयार केलाय. जे जे कामं तुम्हाला सांगितले त्यातले अनेक कामं जे आहेत ते पहिल्या शंभर दिवसामध्ये आम्ही करणार आहे. खरं तर हे सगळे कामं करत असताना असं सांगितलं जातं की आमच्याकडं नगर विकास खातं आहे आणि म्हणून आम्हीच निधी आणू शकतो. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय का निधी आणायला काय वशिल्याची गरज नसते. निधी आणायला वशिल्याची गरज नसते. निधी हा मेरिटवर मिळत असतो. तुमचा प्रकल्प काय, तुमची योजना काय, त्याच्यानुसार निधी मिळत असतो. आणि निधी आणण्याच्या बाबतीत आमची पीएचडी झालेली आहे. आणि राहिला प्रश्न वशिल्याचा, तर मला आपल्याला सांगायचंय का त्याच्यापेक्षा मोठा वशिला आमच्याकडे आहे. त्यामुळे कुठलीही निधीची बाब निधी कमी पडणार नाही. संगमनेर शहराचा विकास जी घोडदौड ही मागच्या पंचवीस तीस वर्षात या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नगराध्यक्षांनी चालू केली. डॉक्टर सुधीर तांबे असतील, अरुणराव वाकचौरे असतील, कैलास शेठ लोणारे असतील, विलास विश्वासराव मुर्तडक असतील, दिलीपराव पुंड असतील, दुर्गाताई तांबे असतील, यांनी जी घोडदौड चालू केलेली आहे तीच घोडदौड डॉक्टर मैथिली तांबेंच्या नेतृत्वाखाली देखील आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि महाराष्ट्राला हेवा वाटावा असं संगमनेर पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही तयार करू, एवढंच आजच्या या निमित्ताने सांगतो.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.